बातमी आहे कोल्हापुरातून. लेझरमुळे कोल्हापुरातल्या एका तरुणाच्या डोळ्यात रक्तस्राव झाल्याचं समोर येत आहे. तर कोल्हापूरच्या उचगावमधली एका गणेश मिरवणुकीतली ही घटना आहे. लेझर किरणांचा वापर त्या ठिकाणी करण्यात आला होता आणि लेझरची ही किरणं थेट डोळ्यावर पडल्यामुळे या तरुणाचा डोळा लाल झाला. त्यातनं पाणी वाहू लागलं आणि त्यानंतर त्याला रुग्णालयात नेलं असता त्याच्या बुबुळाला इजा होऊन त्यात आत रक्तस्राव झाल्याचं निदान डॉक्टरांनी केलंय. तर दुसरीकडे गणेश मिरवणुकीमध्ये बंदोबस्ताला असणाऱ्या पोलिसाच्या डोळ्याला सुद्धा लेझरमुळे इजा झाल्याचं कळतंय. त्यामुळे बंदी असताना लेझरचा वापर का करण्यात येतोय असा हा मोठा सवाल आहे. तर लेझरच्या तीव्र प्रकाशामुळे छोट्या रक्तवाहिन्या फुटतात, त्यामुळे लेझरचा वापर करणं टाळायलाच हवं. शिवाय रेटिनाच्या आजूबाजूला असणाऱ्या छोट्या रक्तवाहिन्या सुद्धा यामुळे फुटतात. तीव्र स्वरूपाचे लेझर लाईट्स हे टार्गेटेड असतात, त्यामुळे रेटिनाच्या मध्यावर हा लाईट पडल्यास डोळा भाजला जातो, नजर अंधुक होते किंवा कायमची दृष्टी सुद्धा जाऊ शकते. त्यामुळेच लेझरचा वापर करणं टाळायला पाहिजे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.